हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
मी जॉयस मायर आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. तणावाची कारणं माझ्याकडे सोळा आहेत. आणखी सांगू शकले असते, पण या मुद्द्यावर जास्त रेंगाळणार नाही आहोत आपण. आपण फक्त भरभर एक नजर टाकूया त्या कारणांवर. दोषी भावना, ती खूपच वाईट असते. गुप्तरीत्या केलेलं पाप, अयोग्य आहार. मी कालच ठरवलं, मी थकले थकले होते आणि अलीकडे मी मला झेपतं त्यापेक्षा जरा जास्तच काम करतेय. मी खूपच थकले होते. कधी कधी तुम्ही थकले असताना तेव्हा तुम्हाला काही करावंसं वाटतं. तुमच्या लक्षात आलंय का? मग मी ठरवलं की चला काहीतरी थंडगार असं खाते आणि अगदी मनसोक्त खाते. बघा, माझी फिगर नीट ठेवण्यासाठी मला कठोर कठोर व्हावं लागतं स्वतःसाठी. मी ठरवलं की मी थंडगार काहीतरी खाईन, पण मग मी जेवणार नाही. <laughs> मी तुला सांगितलं नाही कारण मला माहीत होतं तुला ते आवडणार नाही. <laughs> तर मला कुकीज मिळाले, मग त्यावर खूप आयसिंग टाकलं, मग आणखीन थोडं आईस्क्रीम घेतलं. ते आईस्क्रीमचं छोटंसं वाडगं होतं, पण त्यावर चॉकलेट सॉस होता आणि मी ते डेझर्ट खाल्लं. पण पण मग मी जेवले नाही. पण नंतर मला दोषी वाटलं कारण मी खूप साखर खाल्ली होती आणि जे चांगलं नव्हतं. बघा, कितीतरी लोकांना याचा ताण येतो कारण त्यांनी चुकीचा आहार घेतलेला असतो म्हणून, आणि ते अधनमधनं असं करत नाही, ते रोजच निकृष्ट जंक फूड खात असतात. तुम्ही सगळे इतके शांत आहात की जणू काही तुम्ही कधी जंक फूड खातच नाही. इथल्या इतके निष्पाप लोक यापूर्वी मी कधीही पाहिलेले नाही आहेत. हं, खरंच. म्हणजे सगळे असे आहेत की काय असतं काय असतं जंक फूड? किती जणांना पुरेशी झोप मिळत नाही? एक सांगू का, माझ्याकडे त्याचं उत्तर आहे. रात्री झोपायला हवंय तुम्ही. आणि खरं तर हे काही रॉकेट सायन्स नाहीये. किती जण पुरेसं पाणी पित नाहीत? थोडं जास्त पीत जा.
काय होतं आपल्या गुंतागुंतीच्या समस्यांसाठी आपण काय करतो? आपण गुंतागुंतीची उत्तरं शोधतो, पण खरं तर उत्तरं सोपी असतात. त्यात काही अवघड अवघड नसतं. म्हणजे मलाही मध्यंतरी पोटाचा त्रास होत होता. रोज सकाळी मी पोट दुखायचं आणि उठायचे. म्हणजे मी खूप आजारी नव्हते, पण मला मळमळायचं, मला ढेकर यायची. आणि आणि मी हे शिकले की तुम्ही देवाला विचारलं तर तो तुम्हाला सांगतो. आणि मग मी मी देवाकडे स्वतःसाठी ज्ञान आणि बुद्धी मागितली की काय काय चुकतंय सांग. मग हा विचित्र त्रास का होतोय हे शोधण्यासाठी मी इंटरनेटवर गेले आणि उपायांच्या उपायांच्या यादीत मला एक उपाय एक उपाय दिसला जो होता झायलटॉल. मी जे मिंट्स चघळायचे, बहुधा एक ते दीड पाकिट रोज मी चघळायचे आणि त्यातला मुख्य घटक होता झायलटॉल. मग मी त्या मिंट्स खाणं सोडलं आणि माझ्या पोटाचा त्रास गेला. तर बघा, तुमच्यापैकी सगळ्यांनाच नाही, पण काहींना वाईट वाटतं किंवा किंवा तणाव जाणवतो. त्या ताणाचं एक कारण हेही आहे की देवाने तुमच्यावर अभिषेक केलेला नाही, ती गोष्टही तुम्ही करू पाहता. कधी कधी माझा नवरा डेव्ह, मला आश्चर्य वाटतं की त्याला तणाव हा शब्दही माहिती आहे की नाही. म्हणजे तो इतका शांत स्वभावाचा आहे, जगातला सर्वाधिक मनमिळाऊ मनुष्य, धीर धरणारा, क्षमा करण्यात उदार, दयाळू असा. तो कधीही कधीच कधीही तणावात नसायचा. पण मनोवेदनांमुळे तो तो उसासे सोडायचा आणि त्यातून त्याचा त्याचा क्लेश, त्याच्या वेदना व्यक्त व्हायच्या. तो तो आतून असा अगदी थरथर कापत थरथर कापायचा, आतून हलायचा असा. आणि मग त्याच्या लक्षात आलं की तो तो अशा गोष्टी बऱ्याच काळापासून करत आलाय ज्या करायची देव त्याला अनुमती देत नाहीये. आणि मग आमच्या मुलीने ते ओळखलं आणि त्याला समजावलं आणि त्याने ते करणं करणं थांबवलं आणि आणि उसासे निघून गेले. कदाचित तुम्ही त्या गोष्टी करत असाल ज्यासाठी देवाने तुमच्यावर अभिषेकच केलेला नाहीये आणि म्हणून ताण ताण निर्माण होतो. बघा, माझ्या वडिलांनी माझं तेव्हापासून लैंगिक शोषण केलं जेव्हा मी खूप लहान होते आणि त्यामुळे मी इतकी तणावात तणावात वाढले. माझ्या आयुष्यात खूप खूप तणाव होता, इतका तणाव की मला ठाऊकच नव्हतं की हा तणाव आहे.
मी डॉक्टरकडे नेहमीच जायचे, कारण जेव्हा तुम्ही तणावात असता तुमची प्रकृती ढासळते. तुम्ही ते शोधू पाहता की काय बिघडलंय आणि मला ते सांगायचे हा तणाव आहे, त्यामुळे माझी चिडचिड व्हायची. कारण मला मला कळायचंच नाही की तणाव काय असतो. मला वाटायचं तणाव म्हणजे जीवनाचा बट्ट्याबोळ. आणि मी एक कणखर स्त्री आहे, मी स्वतःला सांभाळू शकते, मला तणाव बिणाव काही नाही, मला सांगू नका मला तणाव आहे, हा तणाव बिणाव नाहीये. एका डॉक्टरने तर मला मानसोपचार तज्ज्ञांना भेटा म्हटलं. एक व्यक्ती मला म्हणाल्या की तुम्ही माझ्या क्लासला या, म्हणजे त्यामुळे माझा दृष्टिकोन, जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. मी म्हटलं मी पुस्तक लिहिलं यावर. <laughs> ती व्यक्ती म्हणाली म्हणजे तुम्ही तुमच्या मनाशी युद्ध करताय. मी म्हटलं अहो, या विषयावरही मी पुस्तक लिहिलंय आणि ते विकलं गेलंय फार. <laughs> चला काही नाही तर आज तुम्ही इथे येऊन छान हसताय तरी. पुरेसा व्यायाम नसणं. बापरे, व्यायामाबद्दल तर बोलूच नकोस जॉयस. ठीक आहे. भूतकाळातले न सुटलेले प्रश्न. बघा, आपली रहस्य असतात ना, ती आपल्याला आजारी पाडत असतात. बघा, बायबल म्हणतं तुमच्या चुका एकमेकांसमोर कबूल करा, म्हणजे तुम्ही बरे व्हाल आणि मन आणि हृदयाच्या आध्यात्मिक स्वरात पुनर्संचयित व्हाल. कधी कधी एखाद्या विश्वासणाऱ्या व्यक्तीच्या सोबतीची तुम्हाला गरज असते, ज्याला तुम्ही म्हणता मला तुझ्याशी मला तुझ्याशी मनमोकळेपणाने बोलायचंय फक्त. म्हणजे कुणाकडे जाऊन तुम्ही क्षमा मिळवण्याची गरज नसते खरं तर, पण कधी कधी फक्त कुणाशी तरी बोलूनही आपलं मन मोकळं होतं आणि तक्रार नाही, कुरकुर कुरकुर नाही, फक्त फक्त मोकळं व्हायचं असतं. भीती, सहनिर्भर असणं. जर तुमचं अशा एखाद्या व्यक्तीशी लग्न झालंय ज्याच्याशी जुळवून घेणं कठीण आहे, त्याचा मूड बिघडतो म्हणून तुमचाही मूड बिघडतो आणि मग तुम्हाला प्रतीक्षा करावी लागते त्याचा मूड सुधारण्यासाठी. बघा, जेव्हा डेव्हशी माझं लग्न झालं सुरुवातीला मला खूप समस्या होत्या. डेव्हने मला आनंदी ठेवण्याचा खूप खूपच प्रयत्न केला, पण सुख काय आहे, कशाशी खातात हेच माहीत नव्हतं मला. शेवटी तो म्हणाला की आता मी काय करू, तू खुश राहत नाहीस तर ती तुझी मर्जी, पण मी मी माझ्या आयुष्याचा आनंद लुटणार. आणि मी इतकी चिडले त्यामुळे, मी खूप चिडले, कारण बघा निराश लोक दुसऱ्याचं सुख पाहूच शकत नाहीत. आणि एक सांगू का, त्याने माझ्यासाठी एक सर्वोत्तम गोष्ट केली, तो माझ्यावर अवलंबून राहिला नाही, तो माझ्यामुळे अस्वस्थ झाला नाही आणि मी आनंद लुटत नव्हते म्हणून त्याने त्याच्या आयुष्याचा आनंद लुटणं कमी केलं नाही. तर या मुद्द्यावर मी जास्त रेंगाळणार नाही, पण हे शिकण्यासाठी अख्खं आयुष्य लागतं. आणि जर तुम्ही कुणाबरोबरच्या नात्यात असाल, मग ते तुमचे चांगले मित्र असतील किंवा तुमचे पालक असतील किंवा जोडीदार किंवा तुमचं मूल ज्यांनी दुःखी दुःखी आयुष्य जगण्याचा निर्णय घेतलाय, तर त्यांना तुमचा आनंद हिरावून घेऊ देऊ नका, कारण असं करून तुम्ही त्यांना मदत करणार नाही आहात. आणि काय झालं बघा की डेव्ह इतका इतका आनंदी असायचा सतत की शेवटी एके दिवशी त्याच्याकडे बघून मला असं वाटलं मी त्याच्यासारखं जगायला हवं. त्याचा शांत स्वभाव सातत्याने मी बघत होते आणि त्याने त्या शांतीचं एक मॉडेल माझ्यासमोर ठेवलं आणि मी म्हटलं की जर तो आनंदी राहू शकतोय, मी का नाही राहू शकत? तर जर समोरची समोरची व्यक्ती दुःखी जगणं जगू इच्छित असेल तर तुम्ही सुद्धा त्यात सहभागी होऊन स्वतःचं आयुष्य दुःखी करण्यात काही अर्थ नाहीये. डेव्हचं माझ्यावर प्रेम होतं, तो म्हणाला मी तुझ्यावर प्रेम करतो, पण तुला दुःखी जगायचं म्हणून मी नाही जगू शकत. कळतंय का मी काय सांगू पाहतेय ते? मी नेहमी म्हणते की डेव्हला मी मिळाले कारण तो मी मिळण्याच्या पात्र होता म्हणून. कारण जेव्हा तो मला भेटला तेव्हा मी शॉर्ट्स घालून माझ्या आईची आईची कार धुत होते. तो माझ्या आईबाबांच्या वरच्या खोलीतल्या भाडेकरूला भेटायला आला होता आणि त्याने त्यांनी माझ्यासोबत फ्लर्ट करायचा प्रयत्न केला आणि मला पुरुष आवडत नव्हते, त्यांच्यावर माझा विश्वासही नव्हता. मी म्हटलं ठीक आहे. तर तो मला तो म्हणाला की तुझी कार धुवून झाल्यावर माझी कार धुशील का? आणि मी म्हटलं की तुला तुझी धुवायची तर स्वतः धु ना, मला काय सांगतोय. तर तो पत्नी मिळावी म्हणून प्रार्थना करत होता आणि त्याने एक चूक केली. तो म्हणाला जिला मदत हवी आहे अशा कुणाला तरी माझ्या आयुष्यात पाठव. प्रामाणिकपणे त्याने हीच प्रार्थना केली आणि लाला तर बघा, त्याच्याबद्दल वाईट वाटून घेऊ नका, त्याने जे मागितलं होतं ते त्याला मिळालं. आणखीन एक कारण म्हणजे ताण देणारे लोक. एक सांगू मी, म्हणजे असे असे ताण देणारे लोक येईपर्यंत मी आनंदी असते.
म्हणजे बघा, जेव्हा मी पहिल्यांदा देवाच्या गोष्टींमध्ये प्रवेश केला तेव्हा मी दिवसभर ख्रिस्ती संगीत ऐकायचे, आत्मिक प्रार्थना करायचे, माझ्या संदेशाच्या टेप्स ऐकायचे. त्या काही तशा टेप्स होत्या, आता दुसरं काहीतरी आहे, काय ते मला माहीत नाही, पण पण बहुतेक डाउनलोड्स, हां, आता डाउनलोड करतो आपण. तर मी इतकी आध्यात्मिक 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 होते. मग मुलं घरी यायची आणि मी अशी व्हायची की आजूबाजूला कोणी नसताना शांत राहणं सोपं असतं. आजारपण आजारपण तणाव निर्माण करतो. केवळ परिस्थितीमुळे. आजचं युग, आजच्या युगात नकारात्मकता आहे भरपूर. तर मुळात तुम्हाला जर शांतता हवी आहे तर तुम्हाला ती खरोखर हवी असते. पहिलं पेत्र तीन अकरा म्हणतं की जर जर तुम्हाला शांतता हवी असेल तर तिचा शोध करून तुम्ही ती मिळवा, शोधा, ती शोधा, तुमच्या सर्व शक्तीनिशी तुम्ही ती शोधा, त्याचा पाठलाग करा, त्याचा शोध घ्या, पाठलाग करा. पिकलेलं फळ झाडावरून पडेल तसं ते पडणार नाहीये. तुम्हाला ते खरोखर हवं असेल तर तुम्ही स्वतःला बदलण्याची गरज आहे. असं इथे कुणी आहे का जे शांततेसाठी स्वतःला बदलायला तयार आहेत, अगदी कुठल्याही स्तरावर? ठीक आहे, तर देवाने तुमचे हात वर झालेले पाहिले, तयार राहा. पहिलं पेत्र अध्याय तीन वचन अकरामध्ये विस्तारित बायबल जे म्हणतं ते मला आवडतं. तुम्हाला जीवनाचा आनंद घ्यायचा असेल आणि चांगले दिवस हवे असतील तर वाईटापासून वळा, शांतीचा शोध घ्या. तर विस्तारित बायबल विस्तारित बायबल म्हणतं की ते उत्सुकतेने शोधा. केवळ देवाशी, तुमच्या सहकार्याशी, स्वतःशी शांतीचं नातं असण्याची इच्छा बाळगू नका, तर त्याचा पाठलाग करा आणि ते शोधत राहा. तर हे लक्षात घ्या, जर तुमच्यात शांती नसेल तुम्ही कधी इतर लोकांशी, परिस्थितीशी शांती साधू शकणार नाही. आपल्या बहुतेक समस्यांचं मूळ हेच आहे. कित्येक लोक स्वतःचाच द्वेष करतात. आणि बघा, मला मला हे माहिती आहे, कारण मी अशी अशी जगली आहे मी. आणि जेव्हा मी पहिल्यांदा उपदेश ऐकायला सुरुवात केली की कशी एकमेकांवर प्रीती करावी, मला लोकांवर प्रीती कशी करावी ते कळलंच नाही, मला जमलंच नाही ते. मग देवाने मला दाखवून दिलं, तू इतर कुणावर प्रीती करू शकत नाहीस कारण तू स्वतःवर प्रीती करत नाहीस. जर तुझ्यात प्रीती नसेल तू इतरांना ती नाही देऊ शकणार. तुमच्याकडे जे नाही ते तुम्ही इतरांना देऊच शकत नाही. जेव्हा आपलं तारण होतं तेव्हा देवाची प्रीती पवित्र आत्म्याद्वारे आपल्या हृदयात ओतली जाते आणि म्हणून आपल्यात प्रीती आहे. पण जर तुम्ही स्वतःवरच प्रीती करत नसाल तर तुम्हाला ती प्रीती मिळत नाही. आणि मी स्वतःच्या प्रेमात पडणं किंवा स्वार्थी होणं, आत्मकेंद्री होण्याविषयी बोलत नाही. मी देवाने तुम्हाला ज्यासाठी निर्माण केलंय त्यावर प्रीती करण्याबद्दल बोलतेय. आमेन. जर तुम्ही स्वतःवर प्रीती करायला सुरुवात कराल, स्वतःत शांतता ठेवाल, तर तुम्ही इतर लोकांवरही प्रीती करू शकाल आणि त्यांच्याशी शांततेनं वागू शकाल. आपल्या बऱ्याच समस्या घरबसल्याच सुरू होतात. आमेन. माझी शांती चोरून घेणाऱ्या गोष्टींकडे मी लक्ष देऊ लागले. तुम्ही ते करायला हवं. तुम्हाला अधिक शांतता हवी आहे तर कुठल्या गोष्टीने तुम्ही अस्वस्थ होता याकडे लक्ष द्यायला लागा. का अस्वस्थ होता? कोणत्या टोकापर्यंत जाता की तुम्हाला शांतता गमवावी लागते? घाई करून मला काहीही साध्य करता येणार नाही, म्हणून मी स्वतःला थोडा वेळ देते. मला दडपण दडपण आवडत आवडतच नाही मला दडपण. मला असं नाही वाटत की तीन दिवसात तीन दिवसात मला ही शिकवण द्यायची, अद्याप माझा संदेश तयार नाही. त्यामुळे मी या गोष्टींमध्ये पुढे असते. आणि आणि सकाळी लवकर उठून जर कुठे जायचं असेल ना तर मी लवकर झोपते, लवकर उठू शकते त्यामुळे मी. आणि आदल्या रात्री आदल्या रात्रीच काही गोष्टी करून ठेवते, त्यामुळे सकाळी त्या पटकन होतात, त्यामुळे थोडासा वेळ मिळतो. एक पुस्तक फिलिप्पेकरांस अध्याय चार वचन सहा आणि सात वर आधारित आहे आणि हे संपूर्ण चिंतेचं उत्तर आहे. संपूर्ण उत्तर एका वचनात. हो, कशाविषयी चिंताक्रांत होऊ नका, तर सर्व गोष्टींविषयी प्रार्थना व विनंती करून आभार प्रदर्शनासह जितके जितके जास्त तुम्ही आभारी असाल तितकी कमी चिंता तुम्ही कराल, कारण तुमच्याकडे जे आहे त्यामुळे तुम्ही खुश असाल आणि तुम्ही अस्वस्थ नसाल जे नाही त्याबद्दल. आमेन. तुमच्या विनंत्या देवाकडे मांडा आणि जी जी शांती मानवी समजबुद्धीच्या पलीकडे ते तुमचं अंतःकरण आणि मन ख्रिस्त येशूमध्ये राखील अनंतकाळच्या जीवनासाठी. तर त्या पुस्तकात मी ते चार भागात केलंय आणि चिंतेबद्दल तुम्ही प्रत्येक परिस्थितीत आभार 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 माना आणि प्रार्थना करा. प्रत्येक परिस्थितीसाठी पहिला प्रतिसाद काय असावा तर प्रार्थना असावी.
आणि मग शांतता. शांतता इतकी मौल्यवान आहे. विस्तारित बायबल कलस्सेकरास अध्याय तीन वचन पंधरामध्ये म्हणतं की आपल्या जीवनात शांततेला अंपायर बनवा. आणि अंपायर काय करतो माहिती आहे? तो काय आत आणि काय बाहेर हे ठरवतो. आपल्यात काय आहे हे ठरवण्यासाठी शांततेला आपल्या जीवनाचा अंपायर अंपायर बनू द्या. आणि जर मी शांततेनं ते करू शकणार नाही तर मग मी देवाच्या बाजूने नाही. आमेन. मूर्ख माणूस आपली समस्या ओळखतो आणि त्याबद्दल काहीही करत नाही. बायबल म्हणतं की त्यांची इच्छा असते की इतरांनी त्यांच्यासाठी ते करावं, अन्य कोणीतरी ते व्यवस्थित करावं, त्यांना त्यातून सोडवावं. जगाला किंवा त्यातल्या लोकांना दोष देऊ नका. तुम्ही स्वतःच्या शांततेची जबाबदारी स्वतः घ्या आणि देवाला विचारा की याचं मी काय करू. मी काय म्हटलं होतं बघा, तुम्ही करताय ना त्या प्रत्येक गोष्टीची एक यादी तयार करा आणि प्रामाणिकपणे त्यातली प्रत्येक गोष्ट तपासा आणि विचारा की हे माझ्या जीवनात कुठल्या प्रकारचं फळ देत आहे. त्याहूनही चांगलं, ते करण्यामागे तुमचा हेतू काय आहे हे स्वतःला विचारा. जर तुम्ही इतरांना खुश करण्यासाठी करत असाल तर एक सांगू, माझ्या काय लक्षात आलं, माझ्या माझ्या वाटचं आयुष्य मी जगले. एका चर्चला आम्ही जात होतो आणि विशिष्ट लोकांच्या गटात मला सामील व्हायचं होतं ते करण्यासाठी, आणि एका विशिष्ट महिलेच्या मर्जीत मला राहायचं होतं ते मिळवण्यासाठी, आणि ती म्हणेल ते मी केलं. आणि मग माझ्या काय लक्षात आलं सांगू तुम्हाला, जेव्हा निर्णय घ्यायची वेळ आली तिने माझा विचार नाही केला. जे लोक नियंत्रित करू इच्छितात ना ते तुमच्यावर प्रीती करत नाहीत, ते नसतात करत. जे तुमच्यावर खरोखर प्रीती करतात ना, जर तुम्ही त्यांना म्हणालात की एक सांगू का, तुम्ही म्हणताय ते मला करायला आवडेल पण मला जमणार नाही कारण माझ्यावर खूप जबाबदाऱ्या आहेत आणि मला तेवढं करण्या इतका वेळ नाहीये. जे तुमच्यावर खरोखर प्रीती करणारे असतील ते त्याचा मान राखतील आणि म्हणतील की मला नाही वाटत तुला इच्छा नसेल तर तू ते करावंस. ते तुमच्यावर रागावणारही नाहीत कारण तुम्ही त्यांनी म्हटलं ते केलं नाही. तुम्ही देवाची आज्ञा पाळण्यासाठी आणि त्याच्यावर प्रीती करण्यासाठी जिवंत आहात, या पृथ्वीग्रहावरच्या प्रत्येकाला आनंदी ठेवण्यासाठी नाही. आणि तुम्ही एका वेळेला देवाला आणि लोकांना प्रसन्न करणारे नाही होऊ शकत. दोघांपैकी एकच होऊ शकता. तणावाला ताब्यात ठेवण्यासाठी येशूने केलेल्या चार गोष्टी आहेत. तो सगळ्या गोष्टीसाठी देवावर अवलंबून राहिला होता. पहिलं पेत्र दोन तेवीस. त्याची निंदा होत असता त्याने उलट निंदा केली नाही. जेव्हा तो दुःख भोगत होता तेव्हा त्याने धमकावले नाही, पण त्याने यथार्थ न्याय करणाऱ्यावर विश्वास ठेवला, स्वतःवर आणि सर्व गोष्टींवर. त्याने सर्व गोष्टींबद्दल प्रार्थना केली.
तो एकांतात जाऊन प्रार्थना करायचा. मला वाटतं की खूप दबाव त्याच्यावर आला तर तो फक्त त्यांच्यापासून दूर जाऊन प्रार्थना करायचा. बायबलमध्ये अनेकदा आपण येशूला असं करताना पाहतो आणि मला हे आवडतं, कारण शांत कधी राहायचं हे त्याला माहीत होतं. योहान अध्याय चौदा वचन तीस, तो त्याच्या शिष्यांना म्हणाला, मी जास्त काळ तुमच्याशी बोलणार नाही, कारण या जगाचा अधिपती येतोय, तरी त्याचा माझ्यावर अधिकार नाही. त्याला माहीत होतं की त्याची यरुशलेमेला जाऊन दुःख सहन करण्याची वेळ आली होती. हेही माहीत होतं की चुकीची गोष्ट सांगण्याची ही योग्य वेळ नाही. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही तणावाखाली असता तेव्हा तुम्ही काय करायला हवं, तर निर्णय घ्यायला हवा की मला वाटतं मी शांत राहायला हवं. जसं समजा मला बरं वाटत नसेल तर मी फक्त डेवला सांगते की हे बघ, आज ना मला जरा बरं वाटत नाही, मला शांत राहायचंय. आणि मला खात्री आहे की त्याला बरंच वाटत असेल त्यांनी, चला बरं आहे, ही शांत राहील जरा. मत्तय सत्तावीस, मुख्य मुख्य याजक व वडील येशूवर दोषारोप करत असता त्याने काहीच उत्तर दिले नाही. का? कारण तो स्वतःला ओळखत होता, तो चांगलाच मनुष्य आहे, त्यांना पटवून द्यायची त्याला गरज नव्हती. त्याला म्हणाला, हे तुझ्याविरुद्ध किती गोष्टींबद्दल साक्ष देत आहेत, पण त्याने एकाही आरोपाला त्याला काहीही उत्तर दिले नाही. त्याने उत्तर दिलं नाही. का बरं? बघा, देवाने मला शिकवलं की तुम्ही बरोबर आहात हे लोकांना सिद्ध करून दाखवायची गरज नाहीये. तुम्ही योग्य आहात हे सिद्ध करायची गरज पडली तर ते मी पाहून घेईन. आमेन. आणि शेवटची गोष्ट ही की येशूने नेहमी नेहमीच लोकांना क्षमा केली, नेहमीच क्षमा केली. त्यांनी पेत्राला क्षमा केली. वधस्तंभावर त्यांनी प्रार्थना केली की हे बापा, त्यांना क्षमा कर, कारण ते काय करतात त्यांना समजत नाही. हा झाला माझा अर्धा संदेश, पण माझा वेळ संपलाय, तरी आपण बरंच काही बरंच काही शिकलोय नाही का? तुम्हाला हवं ते मिळालं का तुम्हाला? ठीक आहे, ठीक आहे, चला सगळेजण उभे राहूया, एकत्र प्रार्थना करूया आपण. जे येशूला ओळखत नाहीत त्यांनी आज इथून असंच जाऊ नये असं मला वाटतं. तर आपण काहीतरी वेगळं करूया. आपण सगळे मिळून ही प्रार्थना करणार आहोत. ज्यांनी ख्रिस्ताला कधीच स्वीकारलं नाही त्यांनीही तयार राहावं. चला प्रार्थना प्रार्थना करूया की पित्या, मला तू आवडतोस. येशू, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. मला विश्वास आहे तू देव आहेस.
देवाचा पुत्र आहेस. तू माझ्यासाठी प्राण the less, माझी खंडणी भरलीस, माझे दोष वाहून मला मुक्त केलंस. माझ्या पापांची क्षमा कर. तुझ्यासाठी मला जगायला शिकव. तुझ्यासाठी मला जगायला शिकव. प्रभू, मी तुझा स्वीकार करतोय. माझं जीवन तुला अर्पण करतो आहे. मला खात्री आहे तू मला तारलेस, तू मला नवीन सुरुवात दिलीयेस. आता मी तुझ्यासाठीच जगेन. मला सहाय्य कर. आमेन. इथे आल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.